आपला जो जगन्नाथाचा रथ आहे तो पुढं घेऊन जायचा, यशस्वीरित्या पुढं घेऊन जायचा. याचंच एकमेव उदाहरण म्हणजे लोकसभेची निवडणूक. नाहीतर 10पैकी 9 जागा निवडून आलेलं होतं. याचं उदाहरण म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने पवारसाहेबांचं नेतृत्व या राज्याने नव्हे देशाने स्वीकारलेलं आहे. त्यामुळं याचा आजचा वर्धापन दिन हा राज्यामध्ये अतिशय बदल घडवणारा असणार आहे.
लोकसभा निवडणुकीनंतर घवघवीत यश मिळालेलं आहे आणि त्यानंतर साजरा होत आहे वर्धापन दिन. कसा उत्साह असणार आहे?
उत्साह म्हणण्यापेक्षा राष्ट्रवादी पक्षाचा आजचा दिवस वर्धापन दिन हा अविस्मरणीय असणार आहे. तो म्हणजे या उत्सवाला दिवाळीसारखं स्वरूप त्या ठिकाणी आज पाहायला मिळणार आहे.
राज्यातून प्रामुख्याने नगर शहरातील किंवा नगर जिल्ह्यातील जे आज यश मिळालेलं आहे ताजंच असताना किती कार्यकर्ते उपस्थित राहतील?
या कार्यक्रमासाठी कमीत कमी 25 ते 30 हजार लोक उपस्थित राहतील. राज्यभरातून लोक येणार या ठिकाणी.
सर, आज वर्धापन दिन दोन साजरे होत आहे, पक्ष एक आणि दोन वर्धापन दिन, कसं बघता, काय सांगाल?
राजकारणामध्ये, समाजकार्यामध्ये कोण काय करतं याच्याकडे लक्ष न देता आपला जो जगन्नाथाचा रथ आहे तो पुढं घेऊन जायचा, यशस्वीरित्या पुढं घेऊन जायचा. याचंच एकमेव उदाहरण म्हणजे लोकसभेची निवडणूक. त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली 10पैकी 8 जागा निवडून आल्या. एक जागासुद्धा ते पिपाणी चिन्हामुळे एक जागा गेले, नाहीतर 10पैकी 9 जागा निवडून आलेलं होतं. याचं उदाहरण म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने पवारसाहेबांचं नेतृत्व या राज्याने नव्हे देशाने स्वीकारलेलं आहे.
आता आज मोठा उत्साहात वर्धापन दिन साजरा होतोय. पवार साहेब येत आहेत, मार्गदर्शन करतायत आणि मोठी कार्यकर्त्यांची देखील उपस्थिती असणार आहे. याच कार्यक्रमामध्ये विधानसभेची देखील हे होईल का, रणशिंग फुंकलं जाईल का, तशा प्रकारची तयारी?
साहजिक आहे, आता 3 महिन्यामध्ये, 3 महिन्याने विधानसभेची निवडणूक, त्यामुळं याचा आजचा वर्धापन दिन हा राज्यामध्ये अतिशय बदल घडवणारा असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये तर महाविकास आघाडीचं सरकार तर राज्यातच येणार आहे. ही काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे.
निवडणुका झाल्यानंतर जो वर्धापन दिन राष्ट्रवादीच्या फुटीनंतर आणि निवडणुका झाल्यानंतर पहिलाच वर्धापन दिन साजरा होतो, अहमदनगरच का?
हा मतदारसंघ, हा नगर जिल्हा शहरी आणि ग्रामीण टच असा हा मतदारसंघ आहे. संमिश्र मतदारसंघ आहे आणि त्याचबरोबरीने हा बहुमान आमच्या सर्व नगर जिल्ह्यातील सर्व आमच्या राष्ट्रवादी पक्ष आणि पवार साहेबांच्या परिवारातल्या सहकाऱ्यांना मिळाला. त्याबद्दल आम्ही भाग्यवान आहे की आम्हाला हा बहुमान मिळाला.
झाली आहे, सर्टिफिकेट मिळालं.
दिल्लीला कधी जाणार आहे?
दिल्लीला मी उद्या संध्याकाळी जाणार आहे.
काल मोदी सरकारचा शपथविधी पार पडला, तर कसं पाहता?
नाही, काल पार पडला ना. आता मोदी सरकारचा शपथविधी या गोष्टी मी बोलण्यापेक्षा आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते बोलतील.
नाही, पण कुठेतरी अजित पवार गटाला मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलेलं नाही आहे. प्रफुल्ल पटेल असेल, तटकरे असेल, यांच्या भांडणानंतर कुठेतरी अजित पवारांची जागा गेली.
काय असतं राजकारणात, समाजकार्यामध्ये, राजकारणात विशेषतः आपण दुसरा काय करतो, दुसऱ्याला काय मिळालं काय नाही मिळालं यावर चर्चा करण्यापेक्षा आपला पक्ष आणि आपली पार्टी कसं वाढेल याचा विचार केला पाहिजे.
दिल्लीला कोणासोबत जाणार? पवार साहेब सोबत?
पवारसाहेबांसोबतच जायचं ना, मग का दुसरं कोणाबरोबर जातं?